मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? I hope तुम्ही खूप छान असाल. मित्रांनो, मी रात्रीचा ब्लॉग शूट करत आहे, कारण माझी सेकंड शिफ्ट होती आणि सुट्टी झाल्यानंतरनं जे बारामती MIDCमधलं खूप स्पेशल हॉटेल जे आहे Hotel राजवाडा, येथे आपण आत्ता आलेलो आहे. त्या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण का व्हिडिओ, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा तुम्ही. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नाही दाखवणार कारण वेळ झाला आहे. तर नंतर पुन्हा मी पुन्हा एकदा ब्लॉग चांगला करेल. पण त्या अगोदर मित्रांनो, त्यांनी आता उपक्रम चालू केला आहे Hotel राजवाडामध्ये. जे मालक आहेत तर त्यांच्या आपण माहिती घेणार आहे की नक्की उपक्रम काय आहे त्यांचा, की बारामतीमध्ये त्यांनी आता बऱ्यापैकी मी इंस्टाग्रामवर पाहिलं, यूट्यूबवरती पण बघितलं की त्यांचा खूप मेसेज viral होतो आहे की तुम्ही त्यांचा उपक्रम काय आहे त्यांच्या आपण तोंडून ऐकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, इथलं जेवणाची स्पेशालिटी काय आहे, इथले जे आता जे ग्राहक आले होते त्यांनी जेवण केलं, ते आपल्याला सांगणार आहे की जेवणामध्ये त्यांना नक्की काय आवडलं. बाहेर ते जेवण करतात पण इथं आल्यानंतर त्यांना काय असं आवडलं. आता बऱ्यापैकी बारामतीमध्ये आपण बघतो की खूप हॉटेल झालेले आहेत, पण Hotel राजवाडा म्हणलं की लोक इथं खूप गर्दी करतात, येतात, जेवण करतात. तर नक्की काय आहे आपण सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे. मालक आहेत, नमस्कार.
नमस्कार.
तर ते आपल्याला सांगणार आहे त्यांनी आता उपक्रम जे चालू केला आहे तर ते उपक्रम नक्की काय आहे तर तुम्ही आम्हाला सांगा.
म्हणजे लोक ताटामध्ये शिल्लक ठेवतात अन्न, तर त्याच्यातून बघा आता शेतकरी तो अन्न पिकवण्यासाठी त्याला किती दिवस लागतात, त्यासाठी पण आपल्याकडे एक पाटी आहे की एवढ्या दिवसापासून एवढे दिवस त्याला म्हणजे पेरणी करणं किंवा नांगरणी करणं, ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी करणं, त्याचा कालावधी करत तो जवळपास एक अन्नधान्य पिकवण्यासाठी 150 दिवस लागतात कमीत कमी.
बरोबर आहे.
तर एवढं सगळं तो कष्टाने पिकवत असतो शेतकरी, आणि त्या शेतकऱ्याचं कष्टाचं मूल्य कोणच जाणत नाही. जे शेतकऱ्याची मुलं आहेत तर ते थोडीफार जाणतात, ते पण त्यातली काही मुलं ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवणार, तर अन्न वाया जर गेलं तर त्या अन्नाचा ना कस्टमरला फायदा व्हायचा ना आम्हाला फायदा व्हायचा, कोणालाच फायदा नाही त्याचा.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. आम्हाला फायदा, बरोबर आहे. कुणालाच फायदा नाही व्हायचा.
मान्य तुम्ही पैसे देऊन सगळं जेवण घेणार सगळ्या गोष्टी, पण त्याचा फायदा तुम्हाला पण नाही ना आम्हाला पण नाही. त्या त्या हिशोबाने मग आता वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आता आम्ही रेग्युलर आमच्याकडे काही ना काही वेगवेगळ्या स्कीम असायच्या. पैठणी साडी होती तर आपण त्यामध्ये 15 पैठणी दिल्या महिला भगिनींना, आणि त्यानंतर एक इलेक्ट्रिक बाईक पण दिली आपण, 70,000ची इलेक्ट्रिक बाईक होती ती. आणि मग त्याच्यानंतर आता वेगळी काहीतरी स्कीम करायची असं बरंच कस्टमरचा आग्रह होता. तर मग मला अचानक तो एक पोस्टर बघितला मी, तर पोस्टर बघितलं तर माझ्या लक्षात आलं की शेतकऱ्यांसाठी जे आपण एक वेगळी काहीतरी स्कीम करावी.
संकल्पना.
हां, तर त्या संकल्पनेतून माझ्या असं लक्षात आलं की जर समजा ताटातलं सगळं अन्न संपवलं तर त्याच्यात आपण काहीतरी बक्षीस देऊ.
जरा थोडे बारके बारके काढ. गरमीचे.
मॅडम, कोणकोणत्या प्रकारचे पान आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे मघई आहे, ड्रायफ्रूट मसाला आहे, व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, बटरस्कॉच, पिस्ता, ब्लूबेरी, साधं पान आहे.
मला तुम्हाला एक विचारायचं आहे, आता बाहेर लोक जी पान खात्यात आणि आपल्या पान असं काय फरक आहे की वेगळं काय आहे की लहान मुलांसाठी किंवा मग
लहान मुलांसाठी आपण मघई मसाला किंवा मसाला पान मघई मसाला आणि मसाला पान दोन्हीसुद्धा लहान मुलांसाठी प्रेफर करू शकतो, कारण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत.
कोणतं कोणतं? ओके.
म्हणजे खारीक पावडर, काजू, बदाम, खोबरं, पौष्टिक पदार्थ आहेत, त्यामुळे ते लहान मुलांसाठी अगदीच मी प्रेफर करू शकते.
ओके, आणि त्याची मॅडम प्राईज?
मघई मसाला आपल्याकडे 30 रुपीजला आहे आणि मसाला पण 20 रुपीजला आहे.
ओके, आणि बाहेर नाही ना कुठं ते?
नाही, आपलं.
आपल्याकडंच आहे ना?
हो, आपल्याकडेच नक्कीच.
Okay, thank you. समोर गेल्यानंतर ना साधी काही पुढं बांधली आहे, त्याचं आपण दर्शन घेऊन समोर गेलो. आतमध्ये हॉटेलमध्ये गेल्यानंतर ना एक बॅनर लावला होता, दोन बॅनर लावले होते. त्याच्या शेजारीच एक शिवाज्ञा पान शॉप होतं, त्यांचंच होतं ते. तर दुसरा बॅनर काय होता, त्याच्यानंतर ना त्यांनी पुढं स्विमिंग टँक वगैरे केलं आहे. स्विमिंग टँकमध्ये पाणी वगैरे आहे, बोट वगैरे आहेत, माळांचे डेकोरेशन वगैरे केले आहे. आणि जो पहिला बॅनर लावला होता तो पहिला बॅनर असा होता की आमच्याकडे नवनवीन ऑफर जाणून घेण्यासाठी Hotel राजवाडा इंस्टाग्रामला पेज फॉलो करा. आणि दुसरा बॅनर काय होता की जेवढं तुमचं अन्न ताटामध्ये आहे तेवढंच घ्या. आतमध्ये गेल्यानंतरनं जे बसण्याचे अरेंजमेंटमध्ये आहे ते पाहिले आम्ही. त्यानंतरनं खुर्च्या वगैरे खूप युनिक पद्धतीने होतं तिथं, खूप वेगळ्या पद्धतीने जे बसण्याची पद्धत होती ती खूप वेगळी होती. समोर श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती. त्यांना आपण अभिवादन करून प्रणाम करून आपण पुढे गेलो, नमस्कार केला त्यांना.
त्यानंतर त्यांनी छोटे छोटे झाडं लावले होते कुंड्यांमध्ये. आपण आतमध्ये किचनमध्ये गेलो. किचनमध्ये त्यांचे दोन हे आहेत, वेगवेगळे काय म्हणतात त्याला, रूम्स आहेत. पहिल्या रूम व्हेज आहे आणि दुसरी रूम नॉनव्हेज आहे. व्हेजमध्ये गेल्यानंतर ना पनीरची भाजी, त्याबरोबर दाल तडका, राईस, मिक्स व्हेज भाजी, मसाले वगैरे वेगवेगळे प्रकारचे. हायजीन खूप छान पद्धतीने ठेवलं होतं. कांदा कट करून, कोथिंबीर कट करून, स्मोक देण्यासाठी गॅसवरती. नॉनव्हेज आपण एरियामध्ये गेल्यानंतर नॉनव्हेजमध्ये चिकन फ्राय, मटन फ्राय, आळणी रसा, सुकं मटण, तांबडा रसा, पांढरा रसा, त्यावरची तरी, हे बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. त्यानंतर रोटी जे भाजतात तिथं पण गेलो होतो आपण. ग्रेव्ही, मसाला ग्रेव्ही बघू शकता आणि पनीर चिंकारा ऑर्डर नुकतीच आली होती. पुन्हा आपण आतमध्ये गेल्यानंतरनं जे कस्टमर आले होते भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलो आपण. त्या ठिकाणी त्यांचे जेवण चालू होते. गर्दी कमी होती. रात्रीचे 10:30 वाजले होते. मलाही उशीर झाला.
या ना मॅडम.
त्यानंतर समोर असणारी शेकोटी, समोर असणारी शेकोटीचा आनंद जे जेवण करण्यासाठी जे कस्टमर आले होते ते घेत होते.
कसं वाटलं जेवण? ओके, घेऊया तुमचा फीडबॅक.
जे राजवाडा हॉटेलचे मालक आहेत त्याच्यामध्ये लाकडे वगैरे टाकत होते, त्या शेकोटी पेटवत होते.